नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बांधवांनो, आज महत्त्वाचा विषय म्हणजे कांदा. या कांदा या विषयाविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर कांदा उत्पादक शेतकरी जे काही आहेत किंवा कांदा उत्पादक संघटना आहेत ते खूप आक्रमक झालेले आहेत. कांद्याला अजिबात भाव नाही आहे, एकदम लूटमार चालू आहे, म्हणजे एकदम कमीत कमीत भावात कांदा जातो आहे. शेतकऱ्यांना योग्य तो भाव मिळत नाही. शेतकरी बांधवांनो, आपला जो काही मोठा आयातदार जो देश होता तो म्हणजे बांगलादेश. बांगलादेश जे काही आहे ते कांदा बांगलादेशला जात नाही. बांगलादेशला कांदा जाण्या न जाण्याचं मुख्य कारण म्हणजे सरकारचे वेगवेगळे धोरण किंवा वेगवेगळ्या योजना. त्यांना जेव्हा कांदा लागतो तेव्हा हे सरकार कांदा निर्यातीवर टॅक्स लावतं किंवा निर्यात बंद करून देतं किंवा मध्येच काहीतरी त्यांचं निर्यात बंदी वगैरे जे काही धोरण असतं ते असतं. तसेच शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांगलादेशात भारतीय कांद्यांना मागणी नाही. भारत देशाच्या आयातदारांकडून भारत देशातील जे काही आयातदार आहेत त्यांनी बांगलादेश सरकारला पत्र लिहिलं होतं की तुम्ही भारतीय कांदा मागवू शकता. तर सध्या तरी बांगलादेशमध्ये भारतीय कांद्याला मागणी नाही, त्याच्यामुळे भा बांगलादेश बॉर्डर कधी चालू होईल हे काही सांगता येत नाही. तसेच शेतकरी बांधवांनो, जर बांगलादेश बॉर्डर चालू झाली तर नक्कीच भावात सुधारणा येऊ शकते. सध्याच्या कंडिशनला भावात शंभर ते दोनशे रुपये क्विंटल मागे घट झालेली आपल्याला दिसून येते. तसेच शेतकरी बांधवांनो, मार्केटमध्ये आवक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. शेतकऱ्यांचा जो कांदा आहे तो चाळीमध्ये ठेवलेला आहे, तो आता खराब व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी कांदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणत आहेत. तसेच शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणात आवक वाढल्यामुळे व्यापाऱ्यांची पण कोंडी होते आणि मोठ्या प्रमाणात भावावर त्याचे परिणाम आपल्याला दिसून येत आहेत. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्ही थोड्या थोड्या प्रकारे किंवा थोड्या थोड्या प्रमाणातच कांदा विक्रीसाठी आणावा, त्यामुळे आवक पुरवठ्याचा जे काही सूत्र आहे ते व्यवस्थित राहील आणि आपल्याला योग्य तो भाव मिळेल. तर शेतकरी बांधवांना व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.